नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला जर किडनी स्टोनचा त्रास असेल तर या त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. हा उपाय केल्याने अगदी सहजतेने हे खडे शरीरातून बाहेर निघून जातील आणि उपाय अगदी रामबाण आणि घरगुती असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता पूर्णपणे फायदा तर होणारच आहे. सर्वात प्रथम म्हणजे किडनी स्टोन कसा होतो, का होतो, याची लक्षणे काय हे आपण बघूया. आपल्या शरीरात जर पाण्याची कमतरता होत असेल, पाणी आपण कमी पित असू तरी देखील किडनी स्टोनचा त्रास होऊ शकतो. तसेच लघवी लागल्यावर बरेच जण रोखून ठेवतात, यामुळे देखील स्टोन तयार होतात. कारण जर मूत्रपिंडाचा खडा मूत्रवाहिनीमध्ये साठला असेल तर यामुळे मूत्राचा प्रवाह हा रोखला जातो आणि यामुळे स्टोन तयार होतो. तसेच युरिन इन्फेक्शन देखील यामुळे वाढतात आणि यामुळे आपल्याला कुठल्या वेदना होतात तर पाठीला किंवा रिब्सच्या खाली तीव्र वेदना होतात किंवा उलट्या होणे, ओटी पोटात मांडीचा सांधा दुखणे, लघवी करताना जळजळणे, दुखणे, युरिन इन्फेक्शन वाढणे, युरिन करताना गुलाबी, लाल किंवा तपकिरी होणे किंवा दुर्गंधीयुक्त युरिन होणे. तसेच इन्फेक्शन जर वाढला तर यामुळे सर्दी, ताप देखील होतो व पोटदुखीचा त्रास देखील भयंकर यामुळे होऊ शकतो. यासाठी भरपूर पाणी प्यावे, आम्ल पदार्थांचे सेवन जास्तीत जास्त करावे, मिठाचे प्रमाण कमी करून आवश्यक तितके कॅल्शियम व प्रोटीनयुक्त पदार्थांचे सेवन वाढवावे आणि मूतखडा पूर्णपणे चुराभुगा होऊन बाहेर पडावा. तर यासाठी एक ॲपल घ्या आणि सफरचंद घेऊन स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. वाहन चिरून व मिक्सरमध्ये पाणी टाकून हे अगदी बारीक वाटून गाळून घ्यायचे आहे आणि याप्रमाणे अगदी पातळ असे रस तयार करून घ्या. आणि याप्रमाणे तयार झालेल्या रसमध्ये अर्धा लिंबू घेऊन हा लिंबू पिळून घ्यायचा आहे. अर्धा लिंबू संपूर्ण या रसमध्ये पिळून घ्या आणि हा मी गाळून घेतला आहे व पाणी देखील टाकले आहे, म्हणून आपल्याला ॲपलचे जे रस आहे हे अगदी पातळ दिसत आहे. तर याप्रमाणेच आपल्याला हे तयार करायचे आहे व लिंबू पिळून ज्या व्यक्तींना त्रास होतो अशा व्यक्तींनी सकाळी सकाळी हे ताजे तयार करून लगेचच ताजे ताजे पिऊन घ्यायचे आहे. आणि हे पिल्यानंतर लगेचच कुठलाही पदार्थ देखील खाऊ नये व पाणी देखील पिऊ नये. अर्धा ते एका तासानंतर जे रोजचे तुमचे रुटीन असेल ते तुम्ही करू शकतात.
एकतीस दिवसात किडनी स्टोनच्या त्रासापासून आपल्याला सुटका मिळेल. किती भयंकर जर तुमच्या किडनी स्टोनचे त्रास असतील तरी देखील हा स्टोन बाहेर पडणारच आहे. आणि थर्टी वन डेज म्हणजेच एकतीस दिवस कंप्लीट केल्यानंतर पुढे देखील हा उपाय चालू ठेवा. तीन महिने पूर्ण हा उपाय करायचा आहे. म्हणजे शरीर आतून स्वच्छ होते, किडनी स्टोनचा जो त्रास आहे तो मुळासकट पूर्णपणे निघून जातो व पुन्हा वारंवार हा त्रास होणार नाही. यासाठी हा उपाय आपल्याला तीन महिने करायचा आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.